मित्रांनो नमस्कार. या घडीची राज्याच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी, धनंजय मुंडेमुळे सरकारची बदनामी होत आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा कधी घेणार? शिंदे गटाकडून केली आहे सर्वात महत्त्वाची मागणी. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढत असतानाच आता महायुतीतील मित्रपक्षांची नाराजी उघड झाली आहे. मुंडे प्रकरणामुळे सरकारची बदनामी होत असल्याचं शिवसेनेला वाटतंय आणि त्यामुळे शिंदेंची शिवसेनाही अस्वस्थ झाली आहेत. वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधामुळे मुंडे विरोधकांच्या टार्गेटवर आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. एकीकडे विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला असतानाच आता महायुतीतील मित्रपक्षांनी देखील धनंजय मुंडे विरोधात पाऊल उचललं आहे. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेना मुंडे प्रकरणावरून राष्ट्रवादीवर नाराज असल्याचं बोललं जात आहे. धनंजय मुंडेमुळे सरकारची बदनामी होत आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची जबाबदारी कोणाची असा सवाल शिवसेनेकडून विचारण्यात आला आहे. तसेच धनंजय मुंडेंच्या प्रकरणावरून शिवसेना राष्ट्रवादीवर नाराज असल्याचं सूत्रांनी देखील सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं? धनंजय मुंडेंचा खरोखर राजीनामा घेतला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.